लगा लगा लगा, कशाचं नियोजन चालू आहे?
हातरून करते, लेकरं गारव्यात हिंडते ती बाहेर.
आणि हाय का बरं आणि
हाय ना काय काय.
आणि हो.
नाकाची धार थांबून आहे, त्याला इक्स लावा लागतंय नाकाला.
एक लाव चांगलं मस्त पैकी बारक्या पोरात आहे का नाही?
लहान बाळाचं.
आकाश काय चाललंय माझ्या इथं? आकाश स्वेटर घालून आहे आज.
मग गार लागतंय.
अंकिता, कशी आहेस? चांगली आहे.
जेवण करायचे त्याला.
पेकाळली पोरं सगळे. आणि आणि बाई कसा बघते आणि अशी लगा एक मज्जा जाऊ पडला लागल की टकोऱ्या पडशील, डोकं फुटल.
काय करायचं? इथं आणि आपल्या इथं जागा आहे.
हा.
आणि हो.
लगा बापून आला, लगा बापून या.
सोड सोड, येऊ दे इकडं. मित्रांनो, काय चाललंय काय नाही? तुमचं झालं का नाही जेवण बिवण? आमचं करायचंय बघा आता जेवण करायचं.
जेवण करायच्या आधी हातरून कशी टाकली?
हे लेकरं गारव्यात हिंडते ती म्हणून.
होय, बापाने आत हो, बापाने आत हो. आज झोप.
तिकडे आपलं जेवण होस तर झोपते.
चल झोपा.
भुईला झोपते ती मग.
मोना कुठे गेली?
मोना
आ?
मोना बसली असेल आबा बसताय बसते.
होय.
मोनाला आपल्या बस झोपच वाटत नाही लय मोना.
पोरानं काय कुस्ती खेळताय का रे इकडे? होय, लगा लगा आणि लगा कना कन उडी हाणतोय. आ तुमच्या हाताला मग त्याला मारता येईल लागा ना, मार नका रे, लगा बारकी बहीण आहे.
झोप झोप बापा पाहिजे.
लगा तुम्ही मोठ्या बहिणीने असं केलं तर कसं आहे त्याचं?
आम्ही नाही करत.
दीदी लय माया करते.
काय लागा ती घरात हाय म्हणतर करमत या.
बापूची तर लय माया करते दीदी. सारखं बापू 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 करते. या बस इथं. सारखं इकडून तिकडं तिकडून इकडं. लेकरं जेवण करूस तर जेवते ती दोन घास आणि लगेचच हे करते ती. हा, येऊन झोपते ती भुईलाच म्हणून बसली इथे येऊन. हातरून टाकून आलं इथं. हा, अगो यो कंपास कशाला घेतलंय? हे बापूचं कंपास आहे बघा. बापू शाळेला एकच दिवस दोनच दिवस गेला या.
एक दिवस.
यातलं कुठं सगळं दिलत बरं का त्याला. पाठीची पेन्सिल दिलती, बारकी एवढी मोठी सिस्पी, एवढी छोटी छोटी सिस पेन्सिल दिलती, खोर्रबर दिलत, सगळं टाकून दिलं त्याला. मी मोकळंच ठेवलंय डब्यावाने.
हाय की डॉक्टर.
दप्तरात ठेवतोय पण ह्यात ठेवत नाही की. त्याला कळत नाही अजून कुठली वस्तू कुठं ठेवावी, कशी ठेवावी. आणि आमचं नाचायचं कळतंय. लय अगं ग, लय अगं ग. कशी तस्करी?
नाचा नाचा नाचा, हा हा.
टकली माझी बांगडी, टकली
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी म्हणा. हा,
टचली टचली बांगडी.
तुटली माझी बांगडी.
माझी बांगडी, टकली माझी बांगडी.
अंकिता, अंकिता का आळसले? अभ्यास करून आळसली का? हा चल जरा मनोरंजन कर. हा उठा, तुला काय येते नाही?
या भाऊजी,
हा उठा.
बापूला येतंय.
बसा भाऊजी.
हा काय कसं म्हणली?
या भाऊजी, बसा भाऊजी.
<laughs>
कशी मी राखू तुमची मर्जी, कशी लागू तुमची मर्जी.
या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी.
तू माझी दरवाजा, तू माझी.
बसा भाऊजी या रावजी म्हणा.
या भाऊजी, बसा भाऊजी, तुमची मर्जी कशी राहू.
<laughs> या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी.
या भाऊजी, बसा भाऊजी, ची मर्जी. या भाऊजी, बसा भाऊजी.
बसा भाऊजी या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी.
या भाऊजी, बसा भाऊजी, ची मर्जी. या भाऊजी, बसा भाऊजी.
तुम्ही नाचा बघ कसं नाचताय, नुसतं कॅमेऱ्याच्या बाहेर कशाला नाचताय? इकडं ना नाचा तुम्ही.
हा हा चला.
हा
या भाऊजी,
या रावजी. अरे पडली पडली, उठा उठा उठा.
या भाऊजी, बसा भाऊजी, बसा भाऊजी.
या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी.
या भाऊजी, बसा भाऊजी. या
बसा भाऊजी या रावजी बसा भाऊजी या रावजी. वळख जुनी. आणि आणे कसा करतोय बघा आता. आणि बघा to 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 to. आल्या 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 पडते तिकडे. आल्या हा दोन्ही कंबर आलो. हा आल्या इकडे आपण मस्त पैकी खेळू. या या. जस जीवात जीव गुटमळ, तस तुझ्या फिरतीच वाढतय बळ. तुझ्या तोंडाला तोंड माझ मिळ ग, बघून दुश्मन जळ.
<laughs> कसं चाललाय बघा रात्रीचा एन्जॉय.
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. काय त्याच्या आणि माझा लय चांगला आहे ग. आण्या आण्या कोणा जायचं? आण्या हो. हा आल्या हा
आणू ए आणू,
म्हाताऱ्या माणसाला का नाचायला लावताय का तुम्ही? औ आव शपथ. हा उठा, हा म्हणा चला. हा हा पाटलांचं बैलगाडा कसा. हा आणखी जाऊते चला. हा आणखी चल.
तिथंच केलाय राडा आणि हिता गुडल्यानं घातलाय राडा ना आणून चावलं त्याला. ए ए भांडणं भांडणं ए
चला मग तिथं घालून राडा कसं पळतो या बैल गाडा. आम्ही आम्ही कसा करतो या. अरे
लेकरांपेक्षा तुमचाच आवाज लय येतो या.
अगं लेकरांसंग मनसोक्त खेळलं पाहिजे ग.
लेकर खेळते ती म्हणजे.
कसं आहे माहिती आहे का, लेकरांना ज्या त्या वयात त्यांच्यासोबत असं मनसोक्त असं खेळलं पाहिजे रोजच्या रोज. म्हणजे कसं लेकरासनी भीती वाटत नाही अजिबात. मग ह्यातनं पोरं शिकते सुद्धा. जर सारखंच त्यांना भीती घालायचं म्हणलं तर पोरं शिकणार कशी?
नाही
त्यांना मन
नाही पण मी काय म्हणते, तुम्ही उपाशी असल्या एवढं नाचत नाही हो.
आता माझं जेवणच 5:30 असतं या.
तेच म्हणते या. आणू आणूच एकटंच चाललंय.
डोकं फिरलं या बयाचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बयाचं, डोकं फिरलं या. <laughs> सूरत की राणी मलके थे नानी नकरा तेरा मन काला काला काट काय काय बच्चे
गेलं.
याला आणि आणाय त्याला काला काला काट काय गाय सचे बोल काना हे काना हे काना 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 हे काना काला काट काय गाय सचे बोल. त्या माईला तुझ्या काय दुखली कंबर दुखली. आता बास, आता बास, आता मस्त पैकी.
हे आता जिरला असतं, चला जेवाय बस सगळेजण.
नाही तुम्ही जेवला का सगळ्यांनी? जे जेवले त्यांनी इथं बसा पाठ्याला. तुम्हाला आता मस्त पैकी मी मुळाक्षर लिहून देतो. तू नाही जेवली?
इथला फळा काढला मी, नवा आणला, लावा तिथं फळा.
चला नवीन आणलेला फळा इथं लावा.
तर चला मित्रांनो, आता इथं पोरांचा आता एन्जॉय झालाय. आता अभ्यासाला थोडा वेळ द्यायचा पोरासनी.
थोड्या वेळ बसूया मस्त पैकी म्हणजे.
तर आता.
आणि तू.